नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र विकास. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्या घरामध्ये दोष आहे का, जर असेल तर तो कसा ओळखायचा आणि त्यावर उपाय कसा करायचा. अगदी सोपं आणि म्हणजे बाहेरच्या खर्चापेक्षा म्हणजे घरच्याच खर्चात खर्च, घरातल्याच वस्तूंचा वापर करून दोष कसा घालवायचा, तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ ऐका आणि चॅनलला जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. पहा मित्रांनो, आपल्या घरामध्ये दोष आहे हे आपण कसं ओळखायचं? नॉर्मली सर्वजण आपल्या घरामध्ये अमावस्याला कोहळा बांधतात, बरोबर? कोहळा सडतो किंवा वास येतो, मग आपण समजतो की आपल्या घरात लय मोठी अडचण आहे. आता ती अडचण कशी काढायची? तर मित्रांनो, हा छोटासा एक मी सांगतोय ते करून पहा. आपल्या घरात अडचण असली ती कशी ओळखायची? पहिली गोष्ट, आपल्या घरात सुख नसतं, शांतता नसते. आपण जे कमवतो पैसा पाणी तो टिकत नाही आणि आपल्या घरात म्हणजे बरकता कमी होते. उदाहरणार्थ बघा, सर्वसामान्यांच्या घरातलं बरं का, आपण 5 किलोचं पीठ दळून आणलं, घरात खायला किती, फक्त 3-4 माणसं, तर ते पीठ किती दिवस जायला पाहिजे? 8 दिवस, 10 दिवस. तर ते पीठ तुमचं 3-4 दिवसातच संपत आहे. का संपत आहे? याच्या मागचं कारण. बरं ठीक आहे, दुसरं उदाहरण बघा, आपण 200 रुपये कमवतो आहे दिवसाला, तर आपला खर्च 300 रुपये होतो आहे. मग हे कसं काय होतं आहे? तर मित्रांनो, याचा उपाय म्हणजे मी तुम्हाला सांगतोय, ऐका. तर त्यासाठी आपण काय करायचं बघा, त्यासाठी आपण महिन्यातली पौर्णिमा बघा मित्रांनो, नीट ऐका, महिन्यातली पौर्णिमा कोणतीही असो, त्या पौर्णिमेला घरातल्या स्त्रीने, ती विधवा असो किंवा सौभाग्यवती असो, तिने सकाळी उठल्याबरोबर म्हणजेच प्राप्त काळात 5च्या सुमारास, 5, 5:30, 6च्या सुमारास डोक्यापासून आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर आपण जी घरात देवपूजा करतो ती तर करायचीच, पण सकाळीच गाईचं शेण आणून त्यामध्ये हळदी कुंकू आणि देवीचं गोमूत्र टाकून, देवीचं गोमूत्र म्हणजेच गोमूत्र गोमाता. तर घरामध्ये, घराच्या अंगणात किंवा दारासमोर किंवा फरशीवर थोडं शिंपण करायचं. शिंपण केल्यानंतर आपली छोटीशी रांगोळी काढायची. काढली तर हा झाला सकाळचा वेळ. दिवसभरात आपण आपली कामं करीत राहायची. दिवसभरात आपण आपली कामं करीत राहायची आणि सायंकाळच्या टायमाला 5च्या सुमारास लक्ष्मी येते आपल्याकडं कधी 6, 6:30, म्हणजेच आपण काय म्हणतो त्याला संध्याकाळच्या वेळेला. पण 5च्या टायमाला काय करा, मी तुमच्या शब्दात सांगतोय म्हणजे तुमच्या लक्षात येईल. 5च्या टायमाला काय करायचं, आपली झाडलोट, स्वच्छता, पाणी शिंपडणं, हे सगळ्या विधी करून घ्यायच्या. मग आपण तोंड हातपाय धुणं किंवा आंघोळ करून घेणं, त्याच्यानंतर दिवाबत्ती लावणं. त्या दिवाबत्तीच्या वेळेस काय करायचं, पौर्णिमेचं सांगतोय, परत एकदा ऐका. त्या दिवशी आपण काय करायचं, आपल्या घराचा जो उंबरा आहे, उंबरा आपण जिथून येतो जातो, आजकालच्या घरांना उंबरे नाही येत, डायरेक्ट फरशी. तरी पण जो उंबरा आहे तिथं काय करायचं, मूठभर हळद घ्यायची, त्यामध्ये गोमूत्र किंवा आपलं गुलाब पाणी ते मिक्स करायचं आणि त्याचं लेपन उंबऱ्यावर करायचं, उजवीकडून डावीकडं, कुठून उजवीकडून डावीकडं. आणि आपल्या घरात मातीची पंती असेलच, असेलच सगळ्यांच्या घरी. आपण दिवाळीच्या वेळेस आणतो त्या मातीच्या पंती असेलच. तर त्या पंतीमध्ये काय करायचं, 7 लवंग, नीट ऐका, 7 लवंग आणि 5 कापूर बरोबर मधोमध जाळायचे. मधोमध जाळून शांत होऊन द्यायचं. आपल्या घरात लक्ष्मी कशी येत नाही, तिला प्रसन्न करण्यासाठी हा उपाय घरातल्या घरात. आणि ते शांत झाल्यानंतर तो दिवा एकदम अशा निर्जन, म्हणजे तिथं कुणाचाच वास नसेल, तिथं कुणीच जात नसेल अशा ठिकाणी ठेवायचं. आणि त्यावर राखण म्हणून आपलं एक छोटं लिंबू त्यावर झाकून ठेवायचं. हा विधी दर पौर्णिमेला न चुकता करायचा, किमान 5 वेळा तरी करा. आणि तुम्हाला काय फरक जाणवतोय तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगालच, ही माझी आशा आहे.
तर मित्रांनो, असे छोटे छोटे उपाय मी तुम्हाला सांगत जाणार, तर त्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि तुमची कोणतीही अडचण असेल तर नक्कीच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार, त्यातून तुम्ही हसतच मला कमेंट करणार. तर चला मित्रांनो, धन्यवाद. आई Raja उदो उदो, सदानंदीचा udo udo.